नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी <clears throat> सौ. राधिका भांडारकर, पुणे, आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. नवरात्रीतला आज पाचवा दिवस स्कंदमातेच्या पूजनाचा, ललिता पंचमीच्या व्रताचा. आजचा रंग आहे हिरवा. या हिरव्या रंगावर मी माझी स्वरचित आठोळी आपणापुढे सादर करीत आहे. शालू हिरवा नेसली आज पहा स्कंद माता, आली घेऊन समृद्धी घरोघरी प्रेमकांता. <clears throat> रंग हिरवा सृष्टीचा सुखदायी कसा ताजा, करी प्रसन्न मनाला खरा चैतन्याचा राजा. रसिक श्रोते हो, कसा वाटला हा माझ्या हिरव्या रंगाच्या कवितेवरचा व्हिडिओ? आपल्याला जर आवडला असेल तर आपण मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबही करा, विसरू नका हं. धन्यवाद.